काय किंमत सांगितली आहे बोकडे?
बोकडे सांगायला सोळा हजार आहे.
याची?
तुमचे साडेबारा.
साडे साडेबारा सांगितले.
साडेबारा.
काय किमती सांगितले आहे कोकरांचे?
आठ हजार.
आठ हजार.
आठ हजारनी. नर किती आणि मादी किती साधारण?
सगळे नर आहेत, दहा नर आहेत.
दहा नर आहे का? घरचेच आहे का आपले?
हा.
काय किंमत सांगितली बकऱ्यांची?
सगळे बोकुड आहे ते.
हे बोकडे का?
हा.
काय सांगितले यांची ऑफर?
त्यांचे सांगायला सव्वा चार हजार रुपयांनी.
सव्वा चार.
हा.
काय किंमत सांगितली बोकड्याची?
सांगायला सतरा हजार.
सतरा हजार. वय काय साधारण याची?
त्याचे तीन महिने.
तीन महिन्याचे. घरचंच आहे का?
घरचं.
काय किमती सांगितले यांचे?
सांगितले दहा हजार.
दहा हजार सरासरी बघ. याच्यात नर किती आणि मादी किती साधारण?
सात नर आहेत.
सात नर आणि तीन मादी.
तीन मादी.
तीन मादी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेती संकल्प युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो लोणीच्या शेळी आणि मेंढी बाजार. तर पाहूया आजच्या बाजार शेळ्या आणि मेंढ्यांच्या काय किमती, तसेच आजच्या बाजारात कोणत्या जाती शेळ्या आणि मेंढ्या आलेले. आणि आज तारीख आहे मित्रांनो सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. तर आजचं काय रेट आणि या विषयी दर बुधवारी आपण नाही ना लोणी बाजारचे व्हिडिओ घेऊन येत असतो, ते व्हिडिओ पाहत जा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची ना नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ना एक कमेंट करून नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. काय किमती सांगितली जोडीची?
जोडीचं जोडीचं एकावन्न हजार.
एकावन्न हजार जोडीची. आज
पहिल्या दुसऱ्या
दुसऱ्या त्याची गाभणी का?
दोन्ही गाभण.
गाभणी मित्रांनो, एकावन्न हजार रुपये ऑफर सांगताय. एक पहिलं रू आहे आणि एक दुसरं रू आहे. यांची साधारण काय ऑफर आहे?
यांची यांची सर सगळे बावीस हजार रुपये.
सरसकट गाभणी खाटे कसे?
गाभण सगळ्या गाभणे खाटी एक नाही मागाय.
सगळ्या गाभणी.
चार हजार बच्चे दुसऱ्या ताल खाली.
यांची काय ऑफर सांगितलेली?
त्यांचे त्यांची सव्वीस हजार आहे.
सव्वीस हजार.
हा. तांबडा जोड दिसतो त्याची पंचावन्न हजार.
तांबड्या जोडाची पंचावन्न हजार सांगताय. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्तर झिरो आठ झिरो आठ.
दर बुधवार राहता का?
दर बुधवारी इथंच गेट गेट पशी, गेटच्या साईडला.
शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल?
कमी जादा.
काय सांगितली ऑफर?
हिला दोन्ही बोकडे आहेत. तिसऱ्याच्या त्याला खाली इथं सांगा बत्तीस हजार आहे.
बत्तीस हजार.
हा, ती गाभण आहे ती बसलेली.
गाभण.
हा, तिचं सांगा पस्तीस हजार रुपये.
पस्तीस. हिचे काय सांगितले तांबडी?
तिचं होय, तिचं सांगा एकोणीस हजार रुपये.
एकोणीस.
हा.
म्हणजे सगळ्या प्रकारचे आपल्याकडे भेटतात.
सगळ्या प्रकारचे मिळ गावरान, बिट्टल, काठेवाडी, उस्मानाबाद, शिरोळी.
कोणत्या कोणत्या बाजारात राहतात?
आम्ही आठी बाजार करतो, आठ दिवस बाजार आहे. हो.
व्यवहार चालू आहे.
बोला ना. बकरू पहा ना, तीनच महिन्याचं बकरू आहे, पाहा कसं बकरू आहे.
पाच हजार ऑफर सांगितली त्यांनी.
आता बोला, चला काय जाता? काय
काय किंमत सांगितली आहे शेळ्यांची?
शेळ्यांचे सांगायला साडेसात साडेसात हजार रुपये भाऊ.
गाभणी ना?
हा हा.
बकरांची?
बकरांचे साडेतीन साडेतीन.
साडेतीन. शेतकरी की व्यापारी आपण?
आपण व्यापारी भाऊ.
व्यापारी. कोणत्या कोणत्या बाजारात राहता?
आम्ही लोणी, घोडेगाव, पाचेगाव, राहुरी.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसत्तर शहाण्णव सव्वीस.
शेतकऱ्यांना भेटून जाईल ना मग?
हा हा, देऊन टाकू, हिशोबात देऊन टाकू.
चालेल. अशा प्रकारची यांची दावण मित्रांनो. काय किमती सांगितल्या बकरांची?
अकरा हजार.
जोडाची. पाट एक बोकडे काय?
बोकडे बोकडे.
दोन्ही बोकडे.
हा.
वय काय असेल साधारण?
वय सगळे दीड महिन्याची.
दीड महिने.
हा.
अकरा हजार ऑफर सांगताय मित्रांनो. काय किंमत सांगितली बोकड्याची?
वगैरे सांगितले सहा हजार.
सहा हजार. वय काय साधारण याचे?
चार महिन्याचं.
चार महिन्याचे का? काही कमी जादा करून किती मग?
कमी जादा होईल ना.
तरी फायनल किती?
फायनल साडेपाच पर्यंत.
साडेपाच का?
हा.
शेतकरी ना आपण?
हा, शेतकरी.
काय किंमत सांगितली शेळीची?
बारा हजार.
बारा हजार. गाभण आहे काठी?
खाटी.
काठी का? शेतकरी का?
हा, शेतकरी.
वय काय असेल या शेळीचं साधारण?
वय आता ते असन दोन वर्ष.
दोन एक वर्षाची. बघ. काय किंमत सांगितली बकरांची?
सांगा साडेतीन सांगतो.
साडेतीन. पाटी का बोकडे का?
बोकडे बोकडे तिन्ही हा.
बोकडे. शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी व्यापारी.
दर बुधवार राहता का?
दर बुधवारी.
आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस सोळा तेवीस तीस.
बकऱ्या राहतात काही शाळा पण राहतात?
बकरा राहतात कलड पाच नाही राहते काही.
हे पण तुमच्याच आहे का? यांचे काय ऑफर आहे मग?
यांची काही साडेतीन काही तीन.
असे बघ साईज पाहून बघ.
हा.
म्हणजे संपूर्ण करडच राहते आपल्या.
हो.
चालेल, भे- भेटून जाईल ना शेतकऱ्यांना?
हो, ठीक आहे.
काय किमती सांगितल्या शाळांचे?
बारा हजार.
बारा जोडाचे?
जोडायचे.
दोन्ही शाळेचे ना?
दोन्ही शाळे.
वय काय साधारण यांचे?
काय चार चार महिने.
चार चार महिने पाठी. आजचा बाजार कसा आहे? घेण्यासारखा आहे की नाही?
हा, घेण्यासारखा बाजार आहे आज.
घेण्यासारखं आहे. काय किंमत सांगितली आहे बोकडे?
बोकडे सांगायला सोळा हजार आहे.
याची?
तिचे साडेबारा.
साडे साडेबारा सांगितले.
साडेबारा.
साधारण त्यांचे वय काय असेल? हे पांढऱ्याच काय वय?
त्याचं साडेपाच महिने.
याच?
त्याचे आठ महिन्याची ती पण.
हा, शेतकरी की व्यापारी आपण?
आपण व्यापारी.
कोणत्या कोणत्या बाजारात राहतात?
आपण चाकण, पाथर्डी, लोणी, अजून बेला.
हा, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी एकोणीस ब्याण्णव.
आपल्याकडे फक्त शेळ्यात राहते काही करड पण राहते?
नाही, बकरं पण भेटतेत ना छोटे.
हा, चालेल. काय किमती सांगितल्या शेळ्यांच्या मग?
सांगायला किमती सोळा हजार सांगत आठ शेळ्या आहेत.
हा.
सहा शेळ्या गाभण दोन शेळ्या येलेले आहेत.
हा का?
शेळ्या बघून सहा शेळ्या का आपण दोन शेळ्या आलेल्या आहेत.
दर बुधवार राहता का?
हा, आम्ही दर अं, बुधवारी लोणीला असतो.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
या ना शहात्तर वीस ऐंशी चौऱ्याऐंशी नव्वद, आल्लाट घोडेगाव.
करडे पण राहतात का काही?
हा, आमच्याकडे पिल्ल राहते, सगळं राहते. तुम्हाला अं, कोकर लागलं तर कोकर बी आहेत, करड बी आहेत, सगळंच आमच्याकडे.
काय किमती सांगितले आहे कोकरांचे?
आठ हजार.
आठ हजारनी. नर किती आणि मादी किती साधारण?
सगळे नर आहेत, दहा नर आहेत.
दहा नर आहे का? घरचेच आहे का आपले? पाहू शकता मित्रांनो, दहा नर आहे, आठ हजार रुपयाने ऑफर सांगता येते. हे शेळीच काय सांगितली किंमत? चोवीस हजार. आणि बोकड्याची?
बोकडीची चोवीस.
चोवीस हजार. घरचेच आहे ना आपले? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद एकवीस झिरो चार पंचवीस झिरो नऊ.
हं. साधारणतः या शेळीचं वय काय?
हा,
वय काय साधारण या शेळीचं?
पाच वर्ष.
पाच वर्ष शेळी गाभण आहे ना?
हा.
काय किमती सांगितल्या बोकड्यांचे? वीस हजार जोडाचे. वय काय साधारण यांचे?
त्यांचं वय साधारण चार महिने.
चार महिन्याचे बघ. शेतकरी का आपण?
नाही नाही, व्यापारी. व्यापारी.
दर बुधवार राहता का?
दर बुधवारी.
आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस पंचावन्न पंचावन्न.
शेतकऱ्यांना भेटून जाईल ना कमी जादा करून?
हा.
काय किंमत सांगितली बोकड्यांची?
सगळे बोकुड आहे ते.
हे बोकडे का?
हा.
काय सांगितले यांची ऑफर?
त्यांचे सांगायला सव्वा चार हजार रुपयांनी.
सव्वा चार.
हा.
वय काय साधारण?
याचे हे अडीच महिन्यांचे आहेत बोकुड आहेत.
यांची का ऑफर आहे?
ते मोठाले दोन आहेत का, त्यांचे सांगायला नऊ हजार रुपये आहेत.
या दोन इंची नऊ.
हा, हे साडेआठ मध्ये फायनल झालेले आहेत मोठाले दोन, आणि हे साडेतीन हजार रुपयांनी फायनल दिलेले आहेत.
शेतकरी की व्यापारी आपण?
हा, शे- शेतकरी शेतकरी.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सत्त्याण्णव ऐंशी शहाऐंशी.
चालेल. काय किमती सांगितले यांचे?
सांगायला तीन तीन हजार, साडेतीन नाही, द्यायला तीन हजारांनी.
बोकडे किती आणि पाटी किती याच्यात?
बोकड्यात आठ आहे, दोन पाटी फक्त.
हा का? दर बुधवार राहता का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्तर सत्तावन्न सदुसष्ट बावन्न अठ्ठावीस.
कमी जादा करून भेटून जाईल शेतकऱ्यांना.
हा, भेटून जाईल. सा- सांगायला साडेतीन नाही, द्यायला तीन हजारांनी फायनल.
चालेल. काय किमती सांगितले बाबा यांचे?
त्यांचे साडेपाच हजार रुपये.
नगाप्रमाणे. सगळे बोकडे का पाटी काही?
बोकडे बोकडे.
बोकडे का?
हो हो.
शेतकरी का बा? पाहू शकता मित्रांनो, ही बोर क्रॉस मध्ये थोडी.
हा, बोर क्रॉस.
पाच हजार ऑफर सांगताय मित्रांनो, पाहू शकता.
आता होईल यावरला बसलो मागून.
हा, व्यवहारात बसले कमी जादा होईल.
हा, होईल कमी झालं.
हा बा, बाजार कसा आहे आजचा मग?
बाजार चांगला आहे.
चांगला आहे. चालेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा लोणीचा इकडं संपूर्ण असा शेळी बाजार आहे आणि आता आपण मेंढी बाजाराविषयी माहिती पाहूया. काय किंमत सांगितली बोकडाची?
सांगायला सतरा हजार.
सतरा हजार. वय काय साधारण याची?
वय काय साधारण?
त्याचे तीन महिने.
तीन महिन्याचे. घरचंच आहे का?
घरचंच.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याऐंशी एकोणऐंशी पंच्याण्णव तेवीस चोवीस.
घरी किती शेळ्या आहेत?
घरी आपल्याकडे दहा आहेत.
काय लागलो भेटून जाईल ना शेतकरी?
चालेल ना, उपलब्ध होईल ना.
हे कोकरांची काय किंमत सांगितली?
सात हजार रुपये.
सात हजार. हे मोठे मेंढ्यांची काय सांगितली?
मोठे म्हणजे साडे पंधरा.
साडे पंधरा. काय ऑफर सांगितली या शेळ्यांची?
हे शेळीची सांगली पंधरा हजार रुपये, बोकडे तीस हजार रुपये.
बोकडे तीस हजार रुपये. घरचेच आहे का आपले?
हा, घरचे घरचे.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
पाहू शकतो मित्रांनो, अशा प्रकारचे शेळ्या. काय किंमत सांगितली?
साडेनऊ.
साडेनऊ. नर किती आणि मादी किती आहे?
पाच नर आहे, दोन माझे. पाच नर दोन माझे.
कोणत्या जातीचे?
मटगळीच्या पुरी.
माडग्याळ विजयपूर. काय किमती सांगितले यांचे?
सांगितले दहा हजार.
दहा हजार सरासरी बघ. याच्यात नर किती आणि मादी किती साधारण?
सात नर आहेत.
सात नर आणि तीन मादी.
तीन मादी.
तीन मादी. कोणत्या जातीचे आहे?
मडगळ.
माडग्याळ.
विजयपुरी.
माडग्याळ विजयपूर मध्ये. घरी किती मेंढ्या आहेत आपले?
घरी पंधरा आहेत.
पंधरा आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव सत्तर अठरा पंच्याण्णव सव्वीस.
शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर भेटून जाईल?
हो, भेटून जाईल.
काय किमती सांगितल्या सरासरी?
दहा हजार.
दहा हजार. सम नर किती आणि मादी किती साधारण याचे?
दहा आहे.
दहा काय?
नर दहा.
दहा नर आहे आणि दहा दहा मादी आहे.
माझे.
संपूर्ण विषय भाऊ नर होऊ शकतो.
हा.
काय किंमत सांगितली याची?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार. कोणत्या जातीचा आहे तो?
हा,
जात कोणती याची?
माडगळ.
माडगाव मधली. वय काय सा- वय काय साधारण आहे?
वय चार साडेचार महिने.
चार साडेचार महिन्याचा आहे. होऊ शकतो. काय किंमत सांगितली आहे कोकरांची?
त्यांनी सांगितले दहा हजार.
किती?
दहा हजार.
दहा हजार निभाव. नर किती आणि मादी किती साधारण आहे?
नऊ नर आहे, एक मादी.
एक मादी नऊ नर आहे. शेतकरीचे ना आपण?
हा, शेतकरी.
शेतकरी. काय किंमत सांगितली आहे कोकरांची बाबा?
कोकरे साडेसात हजार रुपये किंमत सांगितली.
तीन इंच का?
दोन्हीची.
हे दोन इंच. नर एक मादी काय?
नर मादी. सात हजार रुपयाला देऊन टाकू.
नर मादी. आणि याची काय ऑफर आहे?
याची अडीच हजार रुपये.
अडीच हजार. नर एक मादी?
मादी.
मादी का?
दोन हजारला देऊन टाकू.
दोन हजारला देऊन टाकू. व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ नव्याण्णव साठ एकोणसाठ शेहेचाळीस अठ्ठ्याण्णव.
दर बुधवार राहता का?
दरबदूर.
चालेल. काय किंमत सांगितली याची?
त्यांची सांगितले सात हजार रुपये.
सात हजार नका प्रमाणे.
हा, हा, सगळे बोकडे.
सगळे बोकडेचे का?
वय काय आहे साधारण यांची?
ते आहेत ना दोन अडीच दोन अडीच महिन्याचे.
दोन अडीच महिन्याचे.
हो.
पाहू शकतात मित्रांनो, सात हजार रुपये किंमत आहे. दोन अडीच महिन्याचे बकरे, स- सगळे बोकडेचे. काय किंमत सांगितली पाहुणे यांनी?
म्हणजे
नराची?
अठरा हजार.
हे मोठ्याची काय सांगितली?
त्याचे पंचवीस त्याचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. हा लहान नर एक मादी ती?
नरच आहे.
त्याची काय सांगितली ऑफर?
त्याचं वीस हजार.
वीस हजार रुपये. तिची पंचवीस हजार रुपये ऑफर सांगितली मित्रांनो. एकदम मोठ्या साईजचं आहे, पाहू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता बाजारात अ, अशा प्रकारे दावणी पण लागलेलं आहे. एकदम संपूर्ण असा लोणीचा मेंढी बाजार. आवक पण जास्त प्रमाणात आहे आज, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला भेटूया असेच नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.